तर आज आहे बांगड्या भरण्याचा कार्यक्रम. तुमच्याकडं नवरीला चुडा भरणे आणि ज्या गल्लीतल्या गावातल्या महिला असतात त्यांना बांगड्या भरण्याचा कार्यक्रम. आलेलो आहोत आम्ही श्रावणीच्या घरी आणि आज म्हणलं तसं कार्यक्रम चालू झालेला आहे बांगड्या भरण्याचा. बांगड्या दाखवल्या व्हिडिओ मध्ये.
बस लक्ष राहू दे आमच्यावर.
नाव घ्या अगोदर, नाव द्या.
नाव नाही येत, नाव नाही येत आम्हाला.
सोनी लागलं ना तुला?
नाही म्हणावं, भरणार नाही कोणी माझ्याकडे बांगड्या पुन्हा.
अगं श्रावणी लवकर चल ना, किती वेळ झाला वाट पाहायला त्या. चुड्याची पूजा करा अगोदर. हा हा.
उशीर झाले लेकरामुळं.
कशा लेकरामुळे उशीर झालात? हा तिकडून इथं आलात नवरीच्या करून तुम्ही हलाय ना पाहिजे. आशा बहिणी नवरीच्या.
नवरीला माहिती आमच्या हाला कशी येतात.
हा मला खालीच बसू दे. लेकर इकडे बांगड्या भरा.
अ मॅडम, शौर्याचे नाही ना लेकरं पुन्हा रडतील ना.
बोला. ऐश्वर्याच्या
मी अशा हातात पाहिल्यावर बघा ना, घेऊन जा पुरीला आणा तुम्ही.
नाही ऐश्वर्या.
चला गेला काहीतरी करा ना.
चला बाय. हो आता चाललोय आम्ही आर्याला नोटबुक आणण्यासाठी एवढ्या उशिरा. कशासाठी काढली का तुम्ही मेहंदी?
कारण की उद्या लग्न आहे.
लग्न आहे कोणाचं?
शिवण श्रावणी दीदीचं.
श्रावणी दीदीचं. तुला यायचं का लग्नाला?
ह, म्हणून तर मेहंदी काढली.
ओके. हाय हॅलो नमस्कार, Police Jodi चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आहे अस्मिता आणि आज काय विशेष आहे आणि लग्न घरी आम्ही निघालेलो आहोत कशासाठी, तर आज आहे बांगड्या भरण्याचा कार्यक्रम. तुमच्याकडं नवरीला चुडा भरणे आणि ज्या गल्लीतल्या गावातल्या महिला असतात त्यांना बांगड्या भरण्याचा कार्यक्रम. तर मी आणि सोनी मामी निघालो. सोनी मामी तयार झाली का? बघूया सोनी मामी तयार झाली का. तर सोनी मामी स्कार्फ बांधून तयार आहे, निघतो आम्ही पण आता. चला श्रावणीच्या घरी. आलेलो आहोत आम्ही श्रावणीच्या घरी आणि आज म्हणलं तसं कार्यक्रम चालू झालेला आहे बांगड्या भरण्याचा. आणि मामी तुम्हाला आठवते का ते वही पेन गावाकडं बी लग्न असलं की लिहायला घेऊन बसत, तसं आमच्या मॅडम टीचर आहेत ह्या घेऊन बसलेले आहेत. आणि इकडे काकू हळदी कुंकाला घेऊन श्रावणीच्या आत्याबाई.
मी आत्याबाई आहे श्रावणीची.
चला श्रावणीच्या आत्याबाई आणि ह्या वरमाई बघा इकडं. आणि ह्या ज्या कासार मॅडम आहेत ना त्या माझ्या मैत्रीण बी आहेत आणि हे पण काम बिझनेस वुमन.
बरं आता
हाय का?
तिकडं कसं काय
हात भरून ती वायर तिकडं करू.
हो, दोन दोन डझन आहेत का तीन तीन?
काय
दीड दीड घालू का मग?
तिथं
हं? बघा, नऊ आहेत अजून समोर, नऊ आहेत.
हे किती येतात?
कुठं नाही ना, ते कट केलं ना वाटतं का नाही?
हे किती मोठे आणले मॅडम तुम्ही बांगड्या?
अहो घालायला करायला असं
नाही का?
हो, पण लयच मोठ्या झाल्यात ना ते.
नाही म्हणायला उगं करंट गिरंट लागायचं. हे कर मग.
करंट तिकडूनच लागायला.
नको ते पोरं लेकर कोणी जाते.
ए नको बाबा, जाऊ दे आगाऊ.
ते डायरेक्ट वायर जात नाही का तिथपर्यंत?
अरे मला लाभ.
खिडकी बी नाही. लागली ठेव, राहू दे.
हो ना, उगाच करशील आम्हाला.
काढू का रे?
करता येईल ना ते का?
मला तर शॉर्ट झालेला बल्ब सुद्धा काढा वाटत नाही. मी एवढी भीती त्या लाईटला, मला खूपच भीती.
बस बस.
नाही, ते खालचं फिरवायला बंद नाही पडलं.
हो, ते आता
आणि एक कुठे अशी बांगडी
बंद पडलेलं आहे तुमच्या.
होय, बंद पडलं ते काय? फिरायला फिरायला आता फिरला होता जसं
मोठी झाली ती.
अहो कुठं किती
मागं पुढे करा.
बघा, हे पहा.
आता आता घरी गेले की काढून ठेवायच्या
ते थोडं हळून
तरी पण
आणि ड्युटीला
चालू आहे,
एवढी लहान तेवढी तुम्हाला दोन
ड्युटीला जायचं आणि
जाम झालाय जरासं.
सहा दोन सहाचं माप घेतले, सव्वा दोनशे आणली तुम्ही.
काय झालं?
मॅडम म्हणलं बांगडे खूप मोठे आहेत ह्यापेक्षा. दोन सहाच नाही,
दोन सहाच्याच येत अहो.
नाही
सव्वा दोनचं
दोन सहा
ना, तुमची साईज मोठी होते ती.
आहे ते, सव्वा दोनचं आहे मॅडम ते.
सव- दोन सहा आहे. मला दोन चारच लागायले आता.
सव्वा दोनचं आहे.
हम्म.
काढ घालायचं म्हणल्यावर दोन सहाच पाहिजे. हे सव्वा दोनचं आहे.
मलाच लागायला ते.
अशा बांगड्या आणायच्या नाही, अशा बी आणायच्या एक एक डझन द्यायच्या वरून.
<laughs>
हा? दुकान बंद केलं का दादा?
ते बाजूला पण
सुट्टी अ?
इथे नको बसू.
आज उद्या परवा.
हम्म.
किती? दीड दीड एक का दोन एक?
तीन डझन
दीड दीड.
सगळ्यांनी सेमच.
आता एवढ्याच किती असतात?
हे
एवढ्याच जास्त
गरमी व्हायली ना.
ते पाया बिया पडतात ना वाटतं.
हा, पडा ना.
बिया नाही पाया पड.
झाला ना मग असं असतंय तसं.
तसं नाही, अशा पाया पडा लागतंय.
तसे लहान आहेत वयान.
वागावं
होय, तसं तसं वयान लहान आहेत.
बघा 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 आहे. ते काही असू द्या मग.
वयाचं नाही, बांगड्या भरणार आहेत ना आज त्या, त्यामुळं असतं ते. आज काकसारी मॅडम त्यांच्या ह्याच्यात येतं जॉब.
ओके नाही बघा. हम्म. बस लक्ष राहू दे आमच्यावर.
नाव घ्या अगोदर, नाव द्या.
नाव नाही येत, नाव नाही येत आम्हाला.
वा रे वा, भारी भारी साड्या घ्या माझ्या भावाकडून, नाव येत नाही मला.
काय नाही घेत तुमची एक नाही दिली पैसे अजून मग म्हणायचं
नाही दिले.
आणली या बाईने आणली.
बघा आहे मला तरी आज लागली बघ.
देताना दुसऱ्या वेळेस जरा विचार करून या बाईला बांगड्या भरायचा द्या रे बाबा. सोनी लागलं ना तुला?
मोठीच देऊ का मग? नाही म्हणावं, भरणार नाही कोणी माझ्याकडे बांगड्या पुन्हा.
त्याच्यावर टाकल्या व्हिडिओ मध्ये.
नाही नाही, चांगल्या भरते आता. होय काकू, कोणी नाही का बाई अशी तंतु तंत भरणारी फिट्ट भर हल्ली नाही पाहिजे बांगडे म्हणते आता पहिल्या बाया. आता म्हणते आता हो आ?
तुम्ही भरता का मी भरते? घालू का तुम्हाला? मी सांगा, मीच भरते.
हम्म कोणी आत तुमच्या रडायली का सोन्या?
मध्ये घालायच्या
जबरदस्त रडवायला ते आहे तो.
हा मावशी
त्या बॅग ह्याच्यामध्ये आणा आणि ताटामध्ये ठेवा.
ताटामध्ये का?
हम्म. नवरी आमची
हम्म.
मेहंदी दाखव श्रावणी कशी रंगली. ये इकडे.
काय
आता धुतली म्हणजे
इथं अगो किती काळी झाली ना अजून. आता काय
याच्यापेक्षा किती काळ ती परवापर्यंत जास्त होणार.
अजून कितीतरी होती. थांब असं करत.
श्रावणी ह्या पण घालायचं.
वाव श्रावणी किती रंगली, किती जावायचं प्रेम.
बरं मी हा बरोबर. बघू आता.
बघू आता,
हा मग बघू ना आता.
त्या वहिनीने टोपीचं भरलं का नाही चांगलं
अजून एक घेतलं मामीकडे.
बघू द्या आजीला कशा भरल्या. छान भरल्या,
बापरे, लय फिट्ट झाले.
लय फिट्ट झाल्या.
थोडं चैन करायला लावायचं तुला कसं.
अगं श्रावणी लवकर चल ना,
वा रे वा.
किती वेळ झाला वाट पाहिल्यात त्या.
खरं ना
चुड्याची पूजा करा अगोदर. हळदी कुंकू
शांत बस. पाच वेळ झाली आहे ना तुझं.
त्यांना कुंकू लावा.
फेकू नये दीदी, घे बरं मध्ये थोडं.
भरा आता.
समोरच्या काढू का मॅडम बांगड्या?
आ हा उठला ना.
समोरच्या उचलून ठेवा साईडला. हे राहू द्यायचं का?
ते दिष्टमणी आज.
नाही, त्याच्यात लोखंडी चाकू आहे छोटा, त्याच्यामध्ये ठेवलाय.
हा
चाकू कशाला? अहो, ते ह्याचं असतं ना.
हा पर्स आण श्रावणी, माझी माझी मध्ये ठेवली. हा आला, टाका.
मॅडम बांगड्या बसल्या का बघा आता हातात.
छान छान.
बस ना.
तुम्ही तर उशीर आला, तुम्ही तर उशीर आला.
काय करा, उशीर झाले लेकरामुळं.
कशा लेकरामुळे उशीर झालात? हा तिकडून इथं आलात नवरीचा करून तुम्ही हलाय ना पाहिजे. अशा बहिणी नवरीच्या.
नवरीला माहिती आमच्या हाल कसे येतात.
हा मला खालीच बसू दे. लेकर सुधरू दे ना. लेकराचं नाव आणि यांचं गाव. झोपल्या असत्या ना माहेरी आल्या म्हणजे दहा वाजेपर्यंत. हा
झोपायला टाइमच भेटत नाही बाई. लेकरं कलाकार.
इकडे बांगड्या भरा.
अ मॅडम ऐश्वर्याचे नाही ना लेकरं पुन्हा रडतील ना.
बोला. ऐश्वर्याच्या
हे अशा हातात पाहिल्यावर बघा ना. घेऊन जा पोरीला आणा तुम्ही.
नाही ऐश्वर्या अजून जरा उशिरा यायचं, आंटी अजून जरा उशिरा यायचं.
बाहेर खेळा. जा बाहेर.
न्यायला नव्हते आले नव्हते ना आमचे.
नवरीची नवरीची चुलती, नवरीची चुलती.
ती यायला सोबत पण
आम्हाला मिक्स करून
बघू कशी दिसायली शव दिदी आमची.
शाहू दीदी कशी दिसायली मला.
बघू शव दिदी कशी दिसायली. छान दिसायली.
ए नवरीचा थोडा आज नवरी होणार. चला बाय.
हाय ट्युशन.
कुठे चालली? ट्युशन. चल मी पण ड्युटीला चालले.
आणि घरी राहणार सोनी मामी.
हम्म चल आल्याच्या नंतर जेवण करा. ओके बाय पवन.
हो.
बेहतरीन है और मुझे लगता है ये पार्टनरशिप को इनको बनना बहुत मुश्किल होगा, स्पेशली जैसे आपने बहुत पूछा डीकॉक के
आपण
Bye Aishwarya, bye, see you.
बारे में, जैसे Srikanth ने बोला था बुमराह शायद will take it away and get him out, but मुझे पर्सनली लगता है कि अर्शदीप सिंह जो उन्होंने उनको तीन बार आउट किया और प्लस उनका जो।
मी दीदीला वह्या घेऊन येते जाऊन. चल ज्ञानू, यायचं का तुला? नाही. आता चाललोय आम्ही आर्याला नोटबुक आणण्यासाठी. एवढ्या उशिरा ड्युटीहून आले, जेवण वगैरे झालं. आर्याचे नोटबुक दोन दिवस झाले राहिले होते आणि आता तिला घेऊन चालले नोटबुक आणण्यासाठी. कुठे जायचं पिल्ल्या?
दुकानावर नोटबुक आणण्यासाठी.
हां.
किती आणले? सात. सात नोटबुक घेऊन आलो. चला, आणि आता रात्रीचे किती वाजलेत? दहा वाजतायत, पावणे दहा वाजले. वाव, शौर्याची मेहंदी खूपच छान. कोणी काढली शौर्य? हलू नको, हलू.
सोनी मामी.
सोनी मामीने काढली, खूप छान काढली.
आणि खूप लवकर सुकून पण गेली.
सुकून पण गेली. कशासाठी काढली ग तू मेहंदी?
कारण की उद्या लग्न आहे.
लग्न आहे कोणाचं?
शिवण श्रावणी दीदीचा.
श्रावणी दीदीचं. तुला यायचं का लग्नाला?
हा.
ओके.
म्हणून तर मेहंदी काढली.
ओके.
आजचा दिवस धावपळीतच गेला आणि खूप घाई गडबडीत गेला. ड्युटी, श्रावणीला बांगड्या भरल्या, त्याच्यानंतर आता रात्रीच्याला ही छोटीशी अशी मेहंदी काढली मी. आणि माझी मेहंदी कशी वाटते नक्की कमेंटमध्ये सांगा. बघा, सोनी मामीने तिचा हात घातलाय मध्ये, तिची मेहंदी कशी वाटते ते पण कमेंटमध्ये सांगा. आजचा व्हिडिओ इथंच थांबवते, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye, see you.